राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सदर कथा ही फक्त लोकांच्या मनोरंजनासाठी बनवत असून याचा जीवित अथवा मृत व्यक्तीशी कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. तसा असल्यास निव्वळ योगायोग समजावा. ह्याला म्हणतात डिक्लेमर. आता मी दिलेले आहे, आपल्या स्टोरीकडे जाऊ. विषय असा आहे, माझा आत्मा तुझ्यात आणि तुझा आत्मा बाहेर, अशा प्रकारचा आपण मराठी चित्रपटामध्ये ऐकलं, त्याला म्हणतात परकाया प्रवेश. ही आपली संस्कृती, अशा अनेक गोष्टी तुम्हाला सांगतो, पण ह्या काही विशिष्ट लोकांनी दाबल्या गेल्या, लक्षात घ्या. त्याच्या विविध प्रकारचे कायदे लादले आणि का लादू नये, विषय असा झाला की ह्या गोष्टींचं भांडवल करून अनेक लोकांनी स्वतःचे पोटं भरली, अनेक लोकांनी लोकांना फसवलं, अजूनही ती फसवणूक चालू आहे. झाडफूक, बंधू बाबा, अमकं तमकं, ही टोटल अंधश्रद्धा आहे तुम्हाला सांगतो. पण सत्य काय आहे किंवा खरं काय आहे हे आहेच बरं का. ती योग्य माणसाकडे गेलं की त्याचा उलगडा झाल्याशिवाय राहत नाही. दिनेश पवार ही व्यक्ती कामाला आहे पुण्यात एका ऑफिसमध्ये, आणि पुण्यात खडकीजवळ <clears throat> एक पूल आहे, त्याला होळकर ब्रिज म्हणतात. ह्या होळकर ब्रिजच्या अनेक सुरस कथा पुण्यात सांगतात, ज्यांना अनुभव आलेली नाही आलेली. तिथं एक नाही अनेक प्रकारचे अतृप्त आत्मे आहेत. रात्रीच्या अमावस्या पौर्णिमाला ती त्रास देतात असं लोकांचं मत आहे. आता कायदे बिद्यात ह्या गोष्टी काय बसत नाहीत, पण लोकांना ज्याला अनुभव आलाय ना तो काय कायदा जो मानित नाही, असंही त्याला त्याची त्याला आला विषय संपला. स्वतः सांगणारी लोक आहेत अशी, मग भले भले त्यांना बास असू, त्यांना काय असू, पण काहीतरी विषय आहे, काहीतरी गडबड आहे. त्या संदर्भातली ही स्टोरी आहे. हा जो दिनेश आहे हा कॉर्पोरेट ऑफिस त्याचं ते होतं ऑफिस, तिथून तो रात्री 9च्या शिफ्टला सुट म्हणजे 9ला बाहेर झाला रात्री. त्याच्या डोक्यात त्यांना अमावस्या होती म्हणून, आणि त्याचा त्या दिवशी थोडा प्रॉब्लेम होता. असा होता की घरनं डबा न आणल्यामुळं त्यांनी बाहेर जाऊन सामोसं खाल्लं होतं 2-3 दुपारच्या वेळेस. ते खाल्ल्यानंतर आता सामोसं म्हणजे बरेच लोक काय करतात तुम्हाला संध्याकाळी जर राहिले ना काही मग UP बिहारवाले इथं आलेले, ते फेकून नाही देत, ते फ्रीजमध्ये ठेवणार, झाला असेल बटाटा आंबूस थोडाफार, मग ती त्याचं पोट बिघडलं बा, त्याला लागलं जुलाब. आता जोपर्यंत ऑफिसमध्ये होता तोपर्यंत टॉयलेटची सोय होती. त्याला 4-5 जुलाब झालं, त्याने बाहेर गेला, परत गोळ्या खाल्ल्या, अशक्तपणा, डिहायड्रेशन म्हणतात त्याला, शरीरातलं पाणी कमी होतं. पण ते थोडं टेन्शन होतं. पण ती कसं आहे, आबरू जायचं काम आहे, पण नको सांगायला कोणाला, ते आपलं गप राहायला बसून. संध्याकाळी 9ला सुटली चिप, म्हणला पहिल्यांदा त्यांनी ॲक्टिवा चालू केली, स्कूटर निघाला घराकडं. आता ह्याला ब्रिजवरून जायचं होतं. भानगड अशी झाली की तो त्या ठिकाणी आला ना, त्याला परत पोटात कळ आली.
आता तो एरिया असा आहे, <clears throat> तिथं काही लगेच सुलभ शौचालय उपलब्ध नव्हतं. म्हणला अशा पूल आहे होळकर बीच, त्याच्या खाली पाणी कमी होतं, त्याच्या खाली जाता येईल बुवा आपल्याला, कोण बघणार नाही काय नाही. आणि तो तो पूल आहे, त्याच्या एका साईडला खडकी पोलीस स्टेशन आहे, त्याच्या दुसऱ्या बाजूला एक गार्डन आहे बघा, आणि गार्डनच्या बरोबर समोर एक स्मशानभूमी पण आहे. रात्रीचा फार बेसूर दिसतो एरिया यो. त्यांनी त्या गार्डनच्या पुढं गाडी लावली थोडा पर. आता रात्री 9, 9:15, 9:15, 9:30ची वेळ म्हणल्यावर तिथं काय लय कोण नव्हतं, शुकशुकाट. आणि माणसाला ज्यावेळेस 2 नंबरला अशी स्पीडनी लागते ना, तो काय लय विचार करीत नाही, तुम्हाला सांगतो. कारण त्याची इच्छा नसते की बाबा पेंटीचंच व्हावं म्हणून. ते म्हणलं आता इथं आडोसा आहे, अंधार आहे, आपण जाऊ शकतो बाबा इथं. ती सीट वर केलं गाडीचं, त्यातून पाण्याची बाटली काढली, गेला. मला नको घसरलं बिसरलं, पाणी होतं लांब, पण ती गढूळ पाणी, केमिकल सोडलेलं पाणी, आपलं आतमध्ये जावा अंधारात. अशा हिशोबाने तो तिथं गेला, बसला. जुलाबाचा विषय होता म्हणलं तुम्हाला माहिती आहे काय कंडिशन असते. त्याला त्या ठिकाणी गार आणि असं थंड वाऱ्याची झुळूक जास्त आल्यासारखं झालं, कुठलाही आवाज नाही, काय नाही. आणि भूत किंवा काय ही त्याच्या डोक्यातही नव्हतं. हा, त्याला फक्त त्याला मोकळं व्हायचं होतं हा विषय. त्याचं सगळं उरकल्यानंतर तिथून निघताना त्याला असा कुणीतरी मागून धक्का दिल्यासारखं डायरेक्ट झालं, फॉल वाढून तिथेच पडलं बरं का. पण त्याच्या पडल्यानंतर त्याच्या डोक्यात कल्पना आली की कुणीतरी आपल्याला चाकूचा दाख म्हणा, कोणतरी गुंड आपल्याला लुबाडण्यात तयार आहे, दे पैसे, दे मोबाईल. तो काय कपडेसुद्धा मारू शकतो, गुंड आहे ते काय चाकूच्या ह्याच्यावर. ती पडल्यानंतर तिथून उठला, मागं बघितलं तर कुणीच नाही, कुणीही नाही. ते तिथून पुढचं त्याला काय आठवत नाही. घरी माणूस का आला नाही, ते बायकोने ह्याला फोन कर म्हणले, ऑफिसमधून आउट झाला आहे. आता बाय माणसाचं कसं असतं, ती गडबडली बाई. आणि म्हणले काय झालं सांग, काय नाही. त्याच्या मित्रांना एक दोन फोन केला, शेजाऱ्याला फोन केला, म्हणजे चला आपण बघू. ते तिथून परत आले, त्या रोडनी त्या ऑफिसपर्यंत आले, त्यांना काय कुठे दिसलं नाही. परत रिटर्न रिक्षा करून परत माघार निघाले, कोणी स्कूटर घेतलेलं शोधायचा रोडवरच कुठंतरी. फोन म्हणजे फोन लावला की <clears throat> phone वाजायचा पण उचलत नव्हतं कोण. त्याची जी ॲक्टिवा आहे ती गार्डनच्या बाहेर त्यांना 12:30 1 वाजता दिसली तिथं. अर म्हणजे इथं गाडी लगेच पटापट सगळे उतरले खाली की त्यांनी ते गाडी बघितली. हा कुठं होता माहिती आहे का त्यावेळेस? हा चलत चलत जाऊन स्मशानभूमीकडे जाऊन स्मशानभूमीच्या साईडला बाकडी मांडली होती, काही सरकारी बाकडी असतात अशी, त्या ह्याची कॉन्क्रीटची बाकडी असतात, त्याच्यावरती बसलं होतं आणि बघत कुठं होतं एकटं, जिथं माणसं जाळत्यात तिथं ते बघत होतं एकटक. त्याला जाऊन हलावला बिलावला, त्यांनी बघितलं, त्याचं अंगसुद्धा थंड पडलं होतं. त्याला म्हणले अरे काय उठ दिनेश दिनेश. तो बघायचा, तो ज्यावेळेस बोलायचा तो फार विचित्र बोलायचा. तो म्हणायचा माझं बाळ कुठं आहे? आणि आवाज त्याचा नव्हता, तो आवाज मिक्स होता त्याचा प्लस एखाद्या बाईचा. माझं बाळ कुठं आहे, माझं बाळ कुठं आहे? आईला म्हणली आता अवघड झालं बाबा. आणि आता कसं असतं, मराठी माणसाला आहे ना थोडा लगेच ऐकू त्याचा जागेवर असतो की काय विषय असला पाहिजे, कारण आपण संशोधन करण्यातले खतरनाक. हा चला म्हणले हा विषय वेगळा आहे काहीतरी, याला दवाखान्यातून काय उपयोग होणार नाही. मग संबंधित तिथं मंदिर होतं एक, त्या मंदिरात मारुतीचं मंदिर होतं, तिथं नेलं, पाया पडलं त्याला. ही पण सुमरायचा गडी त्याचा, त्याला काय आठवतंही नव्हतं, त्याला काही कळतही नव्हतं, पण त्याला जाफाटल्यासारखा प्रकार. मग त्यानं डायरेक्ट म्हणलं मला का मारलं, मला का मारलं, मला का. आता म्हणली काय बा, म्हणलं की नाव काय तुझं? ते म्हणायचं माझं नाव माया, माया शिंदे. माया शिंदे, माया शिंदे काय प्रकार आहे हा? आजूबाजूच्या लोकांना तिथं झोपडपट्टी पण एका साईडला थोडी, तिथं त्यांनी चौकशी केली काय विषय. 2 दिवस गेले त्याच्यामध्ये, याला थोडा फरक पडला, पण गडी काय पूर्ण जागा आहे ना. माया शिंदे हा असा प्रकार होता, तिथं चौकशी केल्यावर कळलं की माया शिंदे ही सोलापूर जिल्ह्यातून त्या ठिकाणी आलेलं एक जोडपं होतं, ती बाई आणि तिचा नवरा. बाई फार देखणी होती, ती नवविवाहित होती, 6-7 महिने लग्नाला जाते, आणि कामाधंद्यासाठी ते पुण्यात आले होते. पुण्यात काम लगेच मिळतं त्यांना, ठेव कष्टाचं काम तर लगेच मिळतं. मग एका सेंटरिंग म्हणजे इमारतीचं काम चाललं होतं, तिथे गेले, ठेकेदार होता, चालते म्हणला, बाईला 300 तुला 500, 700, 800 रुपये, 800 रुपये रोजानं राहा तुम्ही कामाला आणि काम करा. म्हणजे चांगली गोष्ट आहे, 800 रुपये जगण्यासाठी पुरेसे आहेत. त्यांनी तात्पुरती रूम पण भाड्याने बघून दिली, लागले कामाला. आता ही नवीन नवरी इथं ही सौंदर्य बघून त्या ठेकेदाराचंच मन फिरलं. बघा ही दुनिया कशी. हा ठेकेदार म्हणजे चांगला नाव वाटत होता 24-25चा. तिला म्हणला काय बाईला काम करायचं 300 बाई दिवसभर बाई इटा उचलती या, थोडं आपलं जमलं तर जमलं. म्हणून त्यांनी तिचा आखाडाचा प्रयत्न केला. आणि तुझे ठेकेदार हा गाऱ्या डोळ्याचा होता, लक्षात घ्या, डोळे त्याचे गारे होते. तिचा जो नवरा आहे हा दिसायला फार जेमतेम होता. म्हणजे आता पुरुष सुंदर असतो, काही कशी असतात, काही तर लय बिसूर असतात, काही पुरुष तर दिवसा रातचे बायकोने बघितलं तरी घाबरती बायको, असे बी असतात. तसं तिचा नवरा तिला काय आतून लय आवडत नव्हता. आणि त्याच्यापेक्षा ही देखना गाऱ्या डोळ्याचा लांब सडक नाक, आईला म्हणली चांगलं जुळलं. जुळल्यानंतर त्यांच्या दोघांच्या म्हणजे अनैतिक समाजातून म्हणा किंवा त्यांच्या झेंगाटातून ते मूल जन्माला आलं ते एक, त्याचं डोळंसुद्धा गारं होतं. आता हे जो नवरा आहे ह्याला शंका मागून आली की असा, पण ती लय सर्किट होतं, तुम्हाला सांगतो, काम करून द्या बसं म्हणलं आपल्याला हे काम सोडायचं, दुसरीकडे जायचं. बाई बी सावध झाली, दुसरीकडे जायचं, बरं तुमची म्हणणं. मग ह्याने लक्ष ठेवायला सुरुवात केली. ते पकडले एक दिवस, ज्या दिवशी पकडलं लफडं यांचं, ते बाळ शेजारी, बाळ लहान होतच होते, ह्यांनी डोक्यात वार करून किंवा ते दगडी पाटावर असतो त्याचा तुंब्याने त्या बाईचं डोकं चेचलं, स्वतःच्या बायकोचं, बायको मारली ती माया.
शिव ठोक्या गेला पळून, त्याचा काय विषय नाही, ते पळून गेलं गारा डोळ्यात. आता ही अशा प्रकारचा मर्डर केल्यानंतर त्यांनी त्या नवऱ्याने स्वतः तिची बॉडी बांधली आणि ती होळकर ब्रिज जो पूल आहे आता त्याच्या खाली ती पुरून टाकली. सदर घटनेचा उलगडा पोलीस स्टेशनच्या मार्फत म्हणजे त्याचा उलगडा व्हायला किंवा आरोपी अटक करायला 30 ते 35 दिवस महिना गेला साधारण. पण पोलिसांनी रीतसर बॉडी काढली सगळी आणि त्या बॉडीची रीतसर जाग्यावर PM करून ते सडलेले हाडं बिडं ते ते अग्नी देऊन टाकला. अग्नी दिल्यानंतर मुक्ती मिळायला पाहिजे का नाही? पण तसं होत नाही. त्या बाईचा जीव हा अनैतिक संबंधात आणि भूत असो तयार होता त्यांना ठेवा, या असा प्रकार आहे. तो आत्मा जो बाळंतीन बाईचा आत्मा म्हणतात तो सगळ्यात खतरनाक असतो, लय पॉवरफुल असतो, ही पॉवरच वेगळी त्याची. बुथांना सुद्धा नीती नियम असतात, तुमच्या भाषेत सांगतो. हां, तुम्ही जेब्रा क्रॉसिंग वलडून पुढे गेला तुमच्याशी पावती कटली जाते, नियम आहे ना. हां, फक्त एखाद्या आमदार बिमदार जर त्यांनी जर कोट्याने घेतलं कोणाकोण त्यांना नियम नाहीत, फक्त सर्वसामान्य माणूस नियमाने बांधलेला आहे. हां, हेल्मेट नसलं तरी पावती करू शकतात असं आहे. ते बाईचं जे भूत झालंय ते भूत, ते आत्मा जिथं त्या पुलाखाली तिला पुरली होती तिथं गोठमळायचा आणि बऱ्याच लोकांना ते दिसतो, बऱ्याच लोकांना ते मायाचं भूत म्हणून त्या ठिकाणी अजूनही फेमस आहे. बरीचशी लोकं जाणं टाळतात. मायाला आठवलं तिथं गेलं की मायाला ते आठवण काढले किंवा एखाद्या गाऱ्या डोळ्याच्या माणसाने जर त्या ठिकाणी जाऊन माया मी आलोय, माया मी आलोय, तर तो आत्मा लगेच आकर्षित होतो आणि बोलतो किंवा जाफडतो, असा विषय आहे. हां, ती अशा घटना ही काय कुठं रेकॉर्डला नसतात, काय नसतात. पण हा परकाया प्रवेश म्हणजे बुथानी झपाटणे ज्याला म्हणतो, बुथानी लागिरा ज्याला म्हणतो, हा विषय येतो. ती नवरा आत गेला, ते बारक्या जे बाळाची जबाबदारी ह्या मायाच्या बहिणीने घेतली, ते सगळं पुढचं लागलं मार्गी. पण हिचा आत्मा अजूनही लोकांना त्रास देतो. त्या आत्मा अजूनही आकर्षित दोनच गोष्टीकडे होतो, वली बाळातीन असन, आता कारण ही स्वतः वली बाळातीन आहे, किंवा गाऱ्या डोळ्याचा पुरुष, हा त्यांनी जाऊन अमावस्या पौर्णिमा मध्ये का डोकं लावित नाही आत्मा, माहिती आहे का तुम्हाला? याचं कारण असं आहे की बुथांना सुद्धा एखाद्याला जाफाटाला नीतिनियम असतात, अमावस्या पौर्णिमा त्यांना फुलमुभा असते, त्याच्यामुळं चकवा लागणे हा जो प्रकार नाही की बाबा अमावस्याचंच एक जण निघाली फॅमिली, तुम्ही गाठात गाठ बीठ ही आपल्या महाराष्ट्रात अशी परिस्थिती आहे की मानसिकता जे खून बिन होत्यात ना लोक, हे खून केल्यानंतर तो जी बॉडी आहे आत्मा तीच असतो, आत्मा वेगळा, खून ती डेथ बॉडीच्या बरोबर ते आत्मा पण जात असतो की माझ्या बॉडी संग काय करतात त्याला सगळं दिसत असतं का, त्याला व्यवस्थित विधिवत अग्नी दिल्याशिवाय त्याला मुक्ती नाही किंवा त्याच्या कर्मावर अवलंबून येते. ह्या बऱ्याच बॉड्या ही लोक ह्या गाठणीच टाकीत. याचं कारण म्हणजे जनावरांनी खावा, नष्ट व्हावा. जे डेंजर गाठ आहेत, आता पुण्याचा ताम्हिणी त्यासाठी नंबर एक, कितीतरी लोकांनी तिथं बॉड्या टाकल्यात, कितीतरी बॉड्या. माझं म्हणणं आहे सरकारने एक अशी रेस्क्यू टीम हे करायला पाहिजे. काही उजेडात येतात, काही कळतात, पण काही बॉड्यांची हाड अजूनही तिथं पडलेली. त्यांचं रेकॉर्डला मिसिंग नाव असेल, कुठं काय असेल. एक सरकारी यंत्रणेने माझं म्हणणं आहे की ड्रोनच्या माध्यमातून कॅमेरामार्फत दरीत खाली जाऊन जिथं काय कुणी बॉड्या टाकू शकतं अशा ठिकाणी 15 दिवसातून एकदा सर्चिंग ऑपरेशन राबवलं पाहिजे. आता पोलीस स्टेशनलाच इतकं म्हणजे प्रेशर खाली आहे, कुठं कुठं काम करणार, किंवा ती सरकारची जबाबदारी आहे. तुम्हाला अनेक मुली, महिला, अनेक प्रकारचे पुरुष तिथं मेलेल्या अवस्थेत अशी परिस्थिती आहे. आणि एक आपल्याकडचे लोक असे आहे की लोक पोलिसांची प्रतिमा काय आपल्या महाराष्ट्रात चांगली नाही. एखाद्याने फिरायला गेल्यात बुवा आणि त्यांनी एखादी बॉडी बघितली, तो म्हणतो चला इथून, तो सांगतच नाही कुणाला. वैयक्तिक ते पोलीस स्टेशनला कळवलं पाहिजे. कळवलं ना त्या आत्म्याचं तुम्हाला. पण लोक काय म्हणतात, पोलिसांनीच पणाशाळ बोलणार, लय चौकशी करणार, नको बाबा ते झंझट. ही एक सुप्रीम कोर्टाचा निर्णय तुम्हाला सांगतो, पोलीस जास्त त्रास देऊ शकत नाहीत. तुम्ही जर एखाद्या जखमीला दवाखान्यात पोहोचवलं, हा त्या माणसाला त्रास द्यायचा अधिकार पोलिसांना नाही. हा स्टेटमेंट द्या, साहेब इथं पडला होता, उडावला होता, ह्याला आम्ही मदत केली आहे, एवढं तुम्ही करू शकता. अशी लोकं बी वाचत्याल. पण पोलीस त्यांचं ते बोलणं त्यांचे ते, आणि पोलीस बी काही सगळे सारखे नाहीत. काही तर पार तुम्हाला सांगतो आई माई काढी त्यात पार लय रगेर अशी, लय असं पुरुषाला पार हीच करणार त्याचं, म्हणजे चांगलं करायला जावं का नाही अशी परिस्थिती. त्याच्यामुळं जनतेने आपापले नोकरी करताना नीट करावं, कमीत कमी केस कुठली ओलं वाळलं बघावं असं म्हणणं आहे. मदत करत जा, पोलीस स्टेशनला सांगत जा, काही अडचण येत नाही. आता SPकडे का तक्रार करायची जर दादागिरी कुणी केली तर, की बाबा हिथं बॉडी पडली, मी सांगतोय, खबर देतोय, ही मलाच लागले उलटी करायला, मलाच आत टाकून दुनिया असं नाही झालं पाहिजे. त्याच्यामुळं अनेक गुन्ह्याचा उलगडा होण्यात पोलिसांना मदत होईल. ही बाईचा आत्मा त्या ठिकाणी ते त्यांना डिटेन झालं की ही तीच बाई आहे ते दिनेशच्या अंगात. मग त्यांनी ते एक 7 दानाचा रोट असतो, 7 प्रकारच्या धान्यापासून तो रोट बनवला जातो, काळं पांढरं लावतो. त्याच्यात काही कुठली काही वाईट नाही किंवा काय नाही, पण त्याची एक प्रोसेस असते. तुम्हाला सांगतो, ठराविक विशिष्ट वस्तू मांडल्या जातात. सुटावडा हा तिथं मांडला गेला. सुटावडा म्हणजे काय प्रकार आहे तुम्हाला सांगतो. सुटावडा म्हणजे ती वली बाळातीने एखादी स्त्री बाळंत झाल्यानंतर तिच्या शरीरातून जे रक्त वाहून जातं किंवा तिच्या शरीरातून जे जीवनसत्व कमी होते, ते अशक्त होते. ती अशक्तपणा भरून काढण्यासाठी किंवा त्या बाळाला दूध फुटण्यासाठी तिला अंडी, तुमचं मांस, तुमचं काय शिरा, गावरान तूप आणि सुटावडा हा असा प्रकार आहे की खारी खोबऱ्याचा कुटून बारीक करायचा, त्यात थोडी साखर टाकायची किंवा गूळ टाकायचा आणि गावरान तूप टाकायचं, थोडंसं हेल्दी अशा प्रकारचा सुटावडा दिला जातो. ग्रामीण भागात ते सुटावडा फेमस आहे, तिकडे शहरात काय म्हणते आपल्याला माहीत नाही भाऊ. ते सुटावडा त्याच्यावर मांडला गेला आणि ते वली बाळातीन होती.
काजळाची डबी बिबी ती तिथं नेऊन उतारा तिथं मांडला त्यांनी. घरी तुम्हाला सांगतो 2-3 तासातच ओके. इतका मग झोपला, रात्री टाकला, पाट सकाळी उठला तर मला मला कामावर जायची, इतका मोठा असा फरक. ह्याला पार तुम्हाला सांगतो ब्रिंज कॅन्डी हॉस्पिटल आहे का तिथं हिरो हिरोईन तुमचे ते श्रीमंत लोकांचे हे होत्यात, तिथं नेला असता तरी फरक पडला नसता. तुम्हाला सांगतो काही गोष्टी अशा आहेत त्या जगात की त्याचं उत्तर, त्याचं कोड अजून माणसाला सापडलेलं नाही. फक्त त्याच्या आधारे काहींनी लय गंडदूर करून चुकीचं लोकांना लुबडून अजून चालली या, म्हणून तर आपल्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीने कायदा बनवावा लागला आहे. असा विषय. बाहेर लय बेकार अंधश्रद्धा बरं का, इथं तरी थोडी कमी असेल, पण विदर्भ मराठ्यात हे प्रमाण जास्त आहे. ते मला सांगतो करणी कवटा लांबकं तमकं हे जास्त आहे. पुन्हा मुंबई, सातारा, कोल्हापूर हे बघा थोडं कमी आहे हे प्रमाण. ही आता माझं बोलणं अख्ख्या महाराष्ट्रात कुठं नाही, थोडंसं गडचिरोलीमधूनच फोन कमी येतात, आता सगळीकडून फोन जास्त येतात. मला माहिती कुठं काय परिस्थिती. पण जसा देव आहे तसा दानव आहे, जसं पुण्य आहे तसं पाप आहे. चांगल्या पॉझिटिव्ह एनर्जी जर असतील तर निगेटिव्ह वाईट एनर्जीसुद्धा आहेत, त्यालाच आपण भूत म्हणतो. रामकृष्ण हरिमाऊली.